Friends, welcome to my blog. आज मी nagapanchamiला आम्ही चालले आहोत आणि बघा मम्मीने इथे तयारी केलं आहे मस्त छोटे छोटे नाग, दूध, दही, अं, इथे सगळे घेतले, हळद कुंकू, फुलं, लाह्या वगैरे सगळं घेतलेलं आहे. आणि आता आम्ही नाग पूजायला चाललेले आहोत. चला आपण. मम्मी आता निघालेली आहे. नुकतीच आम्ही घराच्या बाहेर पडलो आणि वाडीतल्या महिलाही सोबत आलेल्या आहेत आणि सगळे एकत्र जात आहोत आम्ही आता nagapanchamiला. आणि आत्ताच वाडीच्या नुकती बाहेर पडली आणि सगळेजण जात आहेत. आणि इकडे मस्त हिरवेगार शेतं वगैरे आणि इकडे प्रश्न पडलाय की कुठे वारूळ भेटेल वगैरे. आणि इकडे मस्त फ्रेश वातावरण आहे.
श्रावण महिन्याचे सणबाई झाले सुरू ग. श्रावण महिन्याचे सणबाई झाले सुरू ग.
श्रावण महिन्याचे सणबाई झाले सुरू ग. श्रावण महिन्याचे सणबाई झाले सुरू ग.
श्रावण महिन्याचे सणबाई झाले सुरू ग. श्रावण महिन्याचे सणबाई झाले सुरू ग.
श्रावण महिन्याचे सणबाई झाले सुरू ग. श्रावण महिन्याचे सणबाई झाले सुरू ग.
पहिला सण हाय nagapanchamiचा ग. पहिला सण हाय nagapanchamiचा ग.
पहिला सण आहे nagapanchamiचा ग. पहिला सण आहे nagapanchamiचा ग.
चला मुली नाग पूजायला ग, चला मुलीनो नाग पूजायला ग.
चला मुलीनो नाग पूजायला ग, चला मुलीनो नाग पूजायला ग.